भारतीय शूर सैनिकांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा गौरव करण्यासाठी ठाण्यात सोल्जर रिपब्लिकन रन उत्साहात साजरा. देशाच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या भारतीय शूर सैनिकांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा गौरव करण्यासाठी सोल्जर रिपब्लिकन रनचं आयोजन भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर उपाध्यक्ष आणि नवयुग मित्र मंडळाचे अध्यक्ष रमेश आंबरे, माजी नगरसेविका स्नेहा आंबरे तर यांच्या वतीनं 26 जानेवारी रोजी सकाळी 5:30 वाजता करण्यात आलं. रिपब्लिकन रन फिटनेस जागरूकता पसरवण्यासाठी आणि वीर सैनिकांचा सन्मान करण्यासाठी निधी उभारून मदत करण्यासाठी तसंच आपल्या राष्ट्राच्या पराक्रमी सैनिकांचा शौर्याचा आणि त्यांच्या त्यागाचा सन्मान करण्यासाठी सोल्जर रिपब्लिकन रन या स्पर्धेचं आयोजन करण्यामागचा उद्देश असल्याचं आयोजक रमेश आंबरे यांनी सांगितलं. तसंच यावेळी देशाच्या वीरांना आदरांजली वाहण्यासाठी समर्पित देशभक्ती आणि कौतुक यांची भावना जागृत करणारे अनेक आकर्षक कार्यक्रम सादर झाले. या स्पर्धेचं यंदाचं हे दुसरं वर्ष असून या स्पर्धेमध्ये ठाणे जिल्ह्यातील जवळपास 1200 स्पर्धक सहभागी झाले होते. या कार्यक्रमात स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार निरंजन डावखरे, संजय केळकर, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांच्यासारखे मान्यवरही उपस्थित होते. तसंच सशस्त्र दलांना सन्मान देण्याची परंपरा चालू ठेवून या कार्यक्रमात देखील भारतीय लष्कर, नौदल आणि वायुदलातील 75 सैनिकांना त्यांच्या अतुलनीय धैर्य, समर्पण आणि प्रिय राष्ट्रासाठी केलेल्या त्यागासाठी सन्मानित करण्यात आलं.
हा साहेब, काय सांगाल, कशा प्रकारे स्पर्धा पार पडली, किती स्पर्धक आले होते आणि कशा प्रकारे?
दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी सोल्जर मॅरेथॉन रनची सुरुवात केली आहे आणि तुम्ही बघाल की सकाळी 5:30 वाजल्यापासून इथे विविध कार्यक्रम आम्ही घेतलेले आहेत आणि पहिली 5 किलोमीटर, नंतर 3 किलोमीटर आणि 2 किलोमीटर असे याच्यामध्ये जवळजवळ 1000 ते 1200 लोकांनी याच्यात सहभाग घेतला आणि सायकलिंग 40 ते 50 लोकं, जी पहिल्यांदा आम्ही सायकलिंगची रेस घेतली तर ती 40 ते 50 लोकांनी पार्टिसिपेट केलं आणि असाच हा उत्साह आणि आज आपला रिपब्लिकन डे असल्यामुळे लोकांना अति उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे.
भारत माता की. जानेवारी 75वा प्रजासत्ताक दिन आहे आणि त्यानिमित्त सोल्जर रन पार पडली आहे.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त स्नेहाताई आमरे आणि रमेशजी आमरे यांनी एक फार चांगला आणि एक आगळा वेगळा या इकडे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज सोल्जर रन हे आपल्या ज्या देशाचे सैनिक आहेत यांना मानवंदना म्हणून या इकडे मॅरेथॉनची आयोजन केलेलं आहे आणि आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात नागरिक असतील आणि त्याचबरोबर एअरफोर्स असतील किंवा आर्मीमध्ये असलेले सैनिकही या रिपब्लिक रनमध्ये सामील झालेले आहेत. अतिशय चांगला आणि या स्तुत्य उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
साकेत मैदानावर प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण. भारतीय प्रजासत्ताकाच्या 74व्या वर्धापन दिनानिमित्त ठाणे जिल्ह्यातील मुख्य शासकीय ध्वजारोहण पोलीस क्रीडा संकुल साकेत मैदान येथे सकाळी 9:15 वाजता शालेय शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी नागरिक आणि प्रसारमाध्यम प्रतिनिधींनी मोठ्या संख्येने या राष्ट्रीय कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचं मंत्री दिपक केसरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिणगारे, ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस सहआयुक्त दत्ता कराळे आणि आमदार संजय केळकर, माजी आमदार रवींद्र फाटक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंत्री दिपक केसरकर यांनी नागरिकांना गणराज्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसंच पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांनाही त्यांनी उत्तरं दिली.
मराठी माध्यम हे ह्याच्यापुढे प्रत्येक शाळेला कंपल्सरी आहे. ते प्रायव्हेट स्कूल असेल, ती एडेड स्कूल असेल, ती गव्हर्नमेंट स्कूल असेल. आपण सांगितलेली वस्तुस्थिती आहे की मुलांच्यामध्ये एक क्रेज ही इंग्रजी माध्यमातून शिकण्याची आहे. त्याच्यासाठी आम्ही सेमी इंग्लिशचं जे बळकटीकरण ते करतो आहे. परंतु भरती करत असतानासुद्धा प्रत्येकाला मुलांच्या हिताच्याऐवजी माझं हित काय याच्यामध्ये इंटरेस्ट असतो, त्याच्यामुळे अनेक ठिकाणी आंदोलनंसुद्धा होतात. म्हणून असा निर्णय घेतलेला आहे की केवळ इंग्लिश मिडियममधले मुलाला ह्यांना ती मातृभाषा त्यांची तीच असल्यासारखी असते, त्याच्यामुळे त्यांना त्यातला प्रत्येक शब्द माहिती असतो. मी समजा मराठी भाषेमध्ये माझं प्राथमिक शिक्षण झालं असेल तर मला एक मर्यादा येतात, त्या व्होकॅब्युलरीच्या संदर्भातल्या असतात आणि म्हणून या मर्यादा लक्षात घेऊन त्यांचंसुद्धा त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून या जागा सगळ्या राखीव ठेवलेल्या आहेत. आणि आमचं स्पेशल इन्स्टिट्यूट आहे इंग्रजी भाषेची, जी औरंगाबादला आहे, ते प्रत्येक सिलेक्टेड मुलाचं परिपूर्ण अशा बघणार की त्यांना शिकवण्याचं टेक्निक इंग्लिशमध्ये प्राप्त आहे की नाही, आणि अशाच मुलांना नोकऱ्यांमध्ये कंटिन्यू केलं जाईल. कारण शेवटी भाषा शिकवायची असेल तर भाषेवर प्रभुत्व हे लागतंच आणि त्याच्यामुळे कोण मराठीतून शिकला आणि कोण इंग्रजीमध्ये शिकला याच्यापेक्षा त्याचं भाषेवरचं प्रभुत्व काय आहे आणि तो मुलाला कशा रीतीने शिक्षण, कारण आपल्याला पुढची पिढी घडवायची आहे, त्याच्यामध्ये इंग्रजी ही सुद्धा आंतरराष्ट्रीय भाषा आहे, त्याच्यामुळे तीसुद्धा मुलांना आली पाहिजे. याच्याबाबतची योग्य ती काळजी घेतली जाईल आणि अनेक निर्णय घेताना ते ठामपणे घेतले जातील. याच्यापुढे मुलं म्हणजे आमचे विद्यार्थी हाच केंद्रबिंदू असेल, याच्या संदर्भात कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही याची स्पष्ट जाणीव मी सर्वांना करून दिलेली आहे आणि सर्वजण याच्यासाठी सहकार्य करतील याची मला अपेक्षा आहे.
सर, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्य.
अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या एका इसमास ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या वागळे इस्टेट युनिटच्या 5 पथकानं केलं जेरबंद. 80,82,000चा साठा हस्तगत. अफगाण येथून आयात केलेल्या चरस या अंमली पदार्थाची ठाण्यात तस्करी करणाऱ्या डहाणू पालघर येथील 43 वर्षीय अभय पागधरे या मच्छीमारास ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या वागळे इस्टेट युनिटच्या 5च्या पथकानं अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे. या इसमाकडून मोबाईलसह रोकड आणि 80,82,000चा 8 किलो 82 ग्राम वजनाचा चरस हस्तगत करण्यात आलाय. ठाण्यातील माजिवडा जंक्शन येथे एक व्यक्ती चरस या अंमली पदार्थाच्या तस्करीसाठी येणार असल्याची माहिती युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळाली होती. त्याच माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक घोडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी ढगे पाटील, भूषण शिंदे, उपनिरीक्षक सुनील अहिरे, हवालदार अजय साबळे, सुशांत पालांडे, माधव वाघचौरे आणि उत्तम शेळके आदींच्या पथकानं 24 जानेवारी रोजी सायंकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास माजिवडा येथे I love Majiwada junction या ठिकाणी एका मोटरसायकलवरून चरस विक्रीसाठी आलेल्या अभय याला सापळा रचून ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या ताब्यातून 8 किलो 82 ग्राम चरससह 81,43,340 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याच्या विरोधात कापूरबावडी पोलीस ठाण्यात NDPS ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी ढगे पाटील करत आहेत. सफाई कर्मचाऱ्यांचा गुणवत्ता कामगार पुरस्कारानं सन्मान करत ठाणे महापालिकेच्या वतीनं भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 74वा वर्धापन दिन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महापालिका मुख्यालयाच्या प्रांगणात आयुक्त तथा प्रशासक अभिजित बांगर यांनी राष्ट्रध्वजन वंदन केलं. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे सुरक्षा दल, अग्निशमन दलाचे जवान, आपत्ती व्यवस्थापन दलाचे जवान यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. ध्वजवंदन सोहळ्यानंतर ठाणे शहराच्या स्वच्छतेसाठी योगदान देणाऱ्या ठाणे महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांचा गुणवंत कामगार पुरस्कार देऊन पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी सन्मान केला. सुनीता खरे, भाग्यश्री कोचकर, अनिता काशीद, प्रतिभा जाधव, नंदा कारंडे, पोपट वाघचौरे, मच्छिंद्र बेडेकर, राजेंद्र मालुसरे, हरिश्चंद्र खुराटकर, सुजित कुमार वाल्मिकी या सफाई कर्मचाऱ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. तसंच सुयोग्य पद्धतीनं कचरा वर्गीकरण करणाऱ्या ठाण्यातील Virat society, Regency Heights society, Aclot society आणि कोरस टॉवर कॉम्प्लेक्स या 4 गृहनिर्माण संस्थांचाही यावेळी पालिका आयुक्त अभिजित बांगर यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. ध्वजवंदन सोहळ्यास परिवहन समितीचे सभापती विलास जोशी, माजी नगरसेवक नारायण पवार, संदीप लेले, विकास रेपाळे, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे तसंच सर्व वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. प्रांगणातील सोहळ्यानंतर महापालिका भवन येथील नरेंद्र बल्लाळ सभागृहात महनीय व्यक्तींच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर महापालिका क्षेत्रातील महनीय व्यक्तींच्या पुतळ्यांनाही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास आणि कोर्टनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी पुष्पहार अर्पण करून वंदन केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी आदी उपस्थित होते.
प्रजासत्ताक 74 काय सांगाल?
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना अनेक शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनाचा सोहळा साजरा करताना आपण शहरामध्ये शहर स्वच्छ ठेवण्यासाठी अगदी जीवापासून जे प्रयत्न करतात अशा सफाई कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान केला. त्याचबरोबर अशा सोसायट्या ज्या सेग्रिगेशन करतात आणि त्यांच्या सोसायटीमध्ये निर्माण होणारा ओला कचरा त्या सोसायटीमध्येच त्याचं कंपोस्ट करतात, अशा सोसायट्यांच्या पदाधिकाऱ्यांचाही या ठिकाणी सन्मान केला. आजच्या दिवशी आपण जेव्हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो त्यावेळी जे सफाई कर्मचारी अहोरात्र शहर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करतात त्यांच्यासाठी एक मिनिट आपण वेळ काढून त्यांच्या जे काही प्रयत्न आहेत त्याचा आदर राखण्यासाठी त्याची आठवण काढली पाहिजे. सर्व नागरिकांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या अनेक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील 48 जागा इंडिया आघाडी जिंकणार, अखिल भारतीय राष्ट्रीय महिला काँग्रेस अध्यक्षांचा दावा. इंडिया आघाडी महाराष्ट्रातील 48 जागा लढणार नाही, त्या सर्व जागा जिंकणार असा दावा अखिल भारतीय राष्ट्रीय महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अलका लांबा यांनी काल ठाण्यात बोलताना केलाय. जर महिला आरक्षण झालं असतं, यंदा महाराष्ट्रातून 13 ते 14 महिला निवडून लोकसभेत गेल्या असत्या. मात्र भाजपनं महिला आरक्षण कायदा लागू न करता त्यांचा हक्क हिरावून घेतलाय. परंतु जास्तीत जास्त महिलांना लोकसभेत पाठवण्यासाठी जागा वाटपात काँग्रेसच्या वाटेला येणाऱ्या जागेवर जास्तीत जास्त महिला उमेदवार देणार असल्याचं सूचक विधानही त्यांनी यावेळी केलं. याशिवाय ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीसोबत आहेत आणि त्या इंडिया आघाडीसोबतच राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाण्यातील तीनहात नाका येथील टिपटॉप प्लाझा हॉटेलमध्ये काल महिला विस्तारित कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी त्या आल्या असताना या बैठकीला संबोधित करण्यापूर्वी लांबा यांनी एक पत्रकार परिषदेत वरील दावा केला. पुढे बोलताना त्यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधत भाजपनं महिला सक्षमीकरण करण्यासाठी 33% महिला आरक्षणाचा कायदा आणला, परंतु तो लागू कधी होणार हे माहीत नाही. जर हा कायदा लागू झाला असता तर महाराष्ट्रातील जास्त महिला लोकसभेवर निवडून गेल्या असत्या. तेथे जाऊन त्यांनी होणाऱ्या अत्याचार आणि हक्कासाठी लढून आवाज उठवला असता, असंही त्यांनी सांगितलं. मात्र या महिलांना भाजपनं वंचित ठेवून न्याय हक्कापासून अर्धवट ठेवण्याचं काम केल्याचा आरोपही लांबा यांनी केलाय. मात्र ही लढाई भारत जोडो यात्रेत काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. तर भारत जोडो यात्रा 15 ते 20 मार्च दरम्यान मुंबईत येणार आहे. ही यात्रा यशस्वी करण्यासाठी पूर्ण तयारीनं महिला काँग्रेस प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान लांबा यांनी आपण ज्या ठिकाणी आलो आहोत तो मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आहे. त्यांचं हे सरकार कसं आलं? त्यावेळी कुठे आमदारांना लपवून ठेवलं होतं? त्यांना कोण वाचत होतं? त्यावेळी सरकार पाडण्याचं काम कोण करत होतं असा सवाल उपस्थित करत ते काम दिल्लीतील भाजप सरकार करत होतं असा आरोपही त्यांनी केला. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्र महिला काँग्रेसच्या अध्यक्षा संध्या सव्वालाखे तसंच महिला पदाधिकारी देखील उपस्थित होत्या.